आहे, कारण आजच्या या सभेचा महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की आज या ठिकाणी आमच्या या नगरीचे नगराध्यक्ष म्हणून सौ भोसले मॅडम या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आमच्या पक्षाने ज्या दिवशीपासून नेमणूक केली, पक्षाचा नगराध्यक्षाचा एबी फॉर्म दिल्यापासून आजपर्यंत 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण शहरामध्ये पिंजून पिंजून आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या मुलांनी, सैनिकांनी, सर्वांनी एकत्रित सुद्धा काम केलेलं आहे. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही, कारण खरोखरच जो उन्हामध्ये काम करतोय त्याच्यासाठी टाळ्या मारायला हरकत नाही. त्याचप्रमाणे आमचे सर्व 20च्या 20 नगरसेवक खूप जोमामध्ये या ठिकाणी शहरामध्ये कार्य करताना पाहतोय आणि दिसतंय. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की सावंतवाडीतील सर्व आमच्या माऊली किंवा सर्व वडीलधारी मंडळींना मी एवढंच सांगतो की या ठिकाणी सावंतवाडीचा कायापालट कोण करू शकत असेल तर फक्त भारतीय जनताच पार्टी करू शकते. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि राज्यामध्ये सर्वांचे लाडके देवाभाऊ आहेत आणि महत्वाचं म्हणजे विशेष म्हणजे सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. ज्यावेळी चव्हाण साहेब ठरवताय किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब ठरवताय त्यावेळी ती घटना घडते आणि चांगलं आणि योग्य नियोजन होतं. या सावंतवाडीचा कायापालट करण्याची ताकद फक्त आमच्या सर्व नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या 3 तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी कंबर कसून काम केलं पाहिजे. या ठिकाणी विशालभाई मोठा नाही, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठी आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. त्यामुळे भारतीय जनता पार्टी प्रथम आणि नंतर विशाल परब. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आमचे नगराध्यक्ष चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आणि 3 तारीखला सकाळी 11 वाजता आपण या ठिकाणी गुलाल उडवायचा आहे. आणि माझं मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.